नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशी महान विचार या जगाला देणारे, या देशाला देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 तारखेला आहे. खरं तर ही जयंती धामधूममध्ये साजरी तर व्हायलाच हवी, कारण या माणसाने देश चालवण्यासाठी जे संविधान दिलं ते खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या प्रत्येकाचे काही हक्क आहे, त्या हक्क राखीव ठेवण्यासाठी जे प्रयत्न केले जातात ते आजही महत्त्वाचे आहेत. आणि माणसाला माणूस म्हणून जगवण्याचा जो विचार यांनी मांडला तो आजही आपल्या समाजामध्ये रुळताना आपल्याला बघायला मिळतो. पण यांची जयंती केवळ डीजे चालवून किंवा डीजे वाजवून लोकांना त्रास होईल असं न करता शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा या त्यांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी कोथरूड भीम जयंती समिती आहे. त्यांनी असं ठरवलंय की यावर्षी आम्ही डीजे वाजवणार नाही आहोत, शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी किंवा गरिबांना यातून थोडीशी मदत व्हावी म्हणून आम्हाला येताना फूल, हार किंवा कुठल्या गोष्टी न आणता फक्त एक वही आणि एक वही पेन घेऊन या आणि अशा पद्धतीने ही भीम जयंती साजरी करणार आहे. ही समितीतले काही लोक माझ्यासोबत आहे, अध्यक्ष सुद्धा या समितीचे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, हा वेगळा विचार आहे की वही आणि पेन आणा आणि जयंती साजरी करा, काय आहे हा आम्हाला विचार सांगा.
नमस्कार, जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. येत्या 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशभर राज्यभर साजरी होणार आहे. आम्ही आमच्या कोथरूडमध्ये सगळ्या पक्षातले सर्व संस्थेचे प्रमुख आणि सगळ्यांनी एकत्र येऊन कोथरूडच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली पाहिजे असा एक विचार केला आणि सगळ्यांनी येऊन एक भीम महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या दिवशी सर्व समाजाने त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि महाबुद्ध वंदना हे साजरी करून बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे. अनेक ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हार फुलं घेऊन जातात, पण या समितीने एक वेगळा विचार केला की हार फुलं दुसऱ्या दिवशी सुकून जातात, त्याचं काही महत्त्व राहत नाही. मग बाबासाहेबांचा जो विचार होता की शिक्षणाचं महत्त्व त्यांनी मांडलं होतं, आजही ते शिक्षणाची गरज तेवढीच आहे. मग हार फुलं घेऊन येण्याच्या ऐवजी तुम्ही एक वही आणि पेन घेऊन या आणि बाबासाहेबांना अभिवादन करा, असा आमचा प्रयत्न राहणार आहे. जे काही शैक्षणिक साहित्य जमा होईल ते आम्ही आमच्या भागातल्या सर्व गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि अशा प्रकारचा हा आमचा उपक्रम आहे.
नक्कीच. तर आंबेडकर जयंती वेगळ्या पद्धतीने साजरी होतीये, कोथरूडमध्येही साजरी होतीये. खरं तर कोथरूडच्या मध्यवर्ती ठिकाणी आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे, नाहीतर सगळ्या शहरातून आपल्याला स्टेशनला जावं लागतं, अशी मागणी आहे. या संदर्भात काय सांगा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व खूपच आहे. स्टेशनला जे समाज, संपूर्ण समाज जमा होतो तो समाज हा जमा झालाच पाहिजे. परंतु प्रत्येक उपनगरामध्ये जसं पिंपरी चिंचवडमध्ये एक बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या धर्तीवर कोथरूडमध्ये पुतळा असावा अशी आमची सर्वांची मागणी पूर्वीपासून आहे. आणि तो जर पुतळा त्या ठिकाणी झाला तर ज्यांना शक्य होत नाही स्टेशनला जाण्यासाठी किंवा काय होत नाही, त्या ठिकाणी आपण सर्व समाज हा एकत्र येऊन हा समाजाची जी ताकद आहे ती दिसून येईल असं मला वाटतं.
नक्कीच. आणि या कार्यक्रमामध्ये संभाजी भगत यांच्या शाहिरी जलसाचा पण कार्यक्रम आहे, त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल. काय आहे हा कार्यक्रम?
जयंती म्हणलं की प्रत्येक मंडळ असेल, संस्था असेल, वेगवेगळे उपक्रम राबवते. पण आम्हा सगळ्यांना वाटलं की कुठंतरी बाबासाहेबांचा विचार सध्याचे देशातली राजकीय, सामाजिक जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपण कुठं आहोत, समाजाने काय करण्याची गरज आहे, हे जर आपल्याला समाजापर्यंत खऱ्या अर्थानं पोचवायचं असेल तर वैचारिक कार्यक्रमांची गरज समाजाला आहे. आणि त्याच्यातूनच ह्या विचार आला की आपण शाहीर संभाजी भगत यांचा हा कार्यक्रम का ठेवू नये. जसं संविधान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, सध्या आपला समाज कुठं आहे, कुठं असला पाहिजे, हे सगळं जर आपल्याला कळलं पाहिजे, आपल्या गोरगरीब सर्व समाज बांधवांना कळलं पाहिजे, तर आपण अशा प्रकारचे वैचारिक कार्यक्रम राबवले पाहिजेत आणि त्यातूनच संभाजी भक्तांचा कार्यक्रम ठेवण्याचा एक विचार पुढे आला.
तर नक्कीच सर, कुठलेही डीजे न वाजवता किंवा हार फुल तुरे न वाहता वही आणि पेन अशा वेगळ्या पद्धतीने आणि एक मोठ्या प्रमाणात सगळा समाज एकत्र येणार आहे. महावंदना कोथरूड भागामध्ये होणार आहे. समाजाला पुढे नेण्यासाठी, समाजाला प्रबोधन करण्यासाठी शिक्षण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि शिक्षणाचा प्रसार म्हणून एक वही आणि वही एक पेन तुम्ही द्यायचा आहे. अशा वेगळ्या पद्धतीने कोथरूड भीम महोत्सव आपली भीम जयंती साजरा करणार आहे. नमस्कार.